Rahul Dravid हे नाव क्रिकेट विश्वात the wall म्हणून प्रसिद्ध आहे. अतिशय संयमी, शिस्तप्रिय खेळाडू व एक जेंटलमॅन क्रिकेटर म्हणून संपूर्ण क्रिकेट विश्वात त्यांची ओळख आहे. त्यांच्याच प्रशिक्षणात भारतीय संघाने T20 विश्वचषक 2024चे विजेतेपद पटकावले व जगाला दाखवून दिले की भारतीय संघाला विदेशी प्रशिक्षकाची गरज नसून एक भारतीय प्रशिक्षक सुद्धा भारतीय संघाला विश्वविजेता बनवू शकतो. T20 2024चा विश्वचषक जिंकल्यानंतर ज्या पद्धतीचे सेलिब्रेशन राहुल द्रविड यांचे होते, त्यावरून आपल्याला लक्षात येईल की हे विजेतेपद त्यांच्यासाठी किती खास होते. ते खेळाडू असताना भारतीय संघ विश्वचषक जिंकू शकला नव्हता, पण प्रशिक्षक म्हणून भारतीय संघाला विश्वविजेते बनवण्यात त्यांचीही भूमिका खूप महत्त्वाची होती. मग प्रशिक्षक म्हणून राहुल द्रविड यांचे विश्वचषक जिंकण्यामागची कहाणी आपण या व्हिडिओतून जरा समजून घेऊ. 2003च्या विश्वचषक स्पर्धेत सौरव गांगुलीच्या नेतृत्वात भारतीय संघ अंतिम फेरीपर्यंत पोहोचला, पण अंतिम सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियाकडून पराभव झाला व 1983 नंतर विश्वचषक जिंकण्याचे स्वप्न भंगले. त्या संघाचे राहुल द्रविड हे देखील सदस्य होते. त्यानंतर 2007च्या एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघ राहुल द्रविड यांच्या नेतृत्वात खेळला. या स्पर्धेत भारतीय संघ 4 पैकी 2च सामने जिंकू शकला. परिणामी भारतीय संघाला ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडावे लागले व सुपर 8 राऊंड सुद्धा गाठता आला नाही. या दोन विश्वचषकात झालेल्या पराभवाचे दुःख द्रविड यांच्या मनात असेलच, पण स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू असून सचिन तेंडुलकर, सौरव गांगुलीसारखे सहकारी असताना देखील आपल्या कारकिर्दीत देशासाठी विश्वचषक न जिंकण्याची खंत राहुल यांच्या मनात कायम राहिली असावी. देशासाठी वर्ल्ड कप जिंकण्याची संधी द्रविडकडे पुन्हा आली, पण यावेळी खेळाडू म्हणून नाही तर भारतीय क्रिकेट संघाचा प्रशिक्षक म्हणून. 2021च्या T20 विश्वचषकानंतर रवी शास्त्री प्रशिक्षक पदावरून पायउतार झाल्यानंतर नोव्हेंबर 2021 रोजी द्रविड यांनी भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाचा पदभार स्वीकारला. त्याआधी द्रविड यांनी भारतीय अंडर-19 संघाला प्रशिक्षण दिले होते. त्यांच्याच प्रशिक्षणात अंडर-19 संघाने विश्वचषक 2016चे उपविजेतेपद तर विश्वचषक 2018चे विजेतेपद पटकावले होते. तसेच त्यांनी नॅशनल क्रिकेट अकॅडमीचे हेड म्हणून सुद्धा काम बघितले होते.
भारतीय प्रशिक्षकाचे पद स्वीकारल्यानंतर द्रविड यांच्यासमोर भारताला ICC trophy जिंकून देण्याचे मोठे आव्हान होते. त्यांच्या प्रशिक्षणात प्रथम भारतीय संघ T20 2022च्या विश्वचषकात उपांत्य फेरीत पोहोचला, पण तेथे इंग्लंडकडून पराभव स्वीकारावा लागला. नंतर भारतीय संघ दोन वेळेस ICC टुर्नामेंटच्या अंतिम सामन्यापर्यंत पोहोचला, पण दोन्ही वेळेस निराशाच हाती आली. विजेतेपद मिळाले नाही. पहिल्यांदा WTC 2023च्या अंतिम सामन्यात भारतीय संघाला ऑस्ट्रेलियाकडून पराभव स्वीकारावा लागला, तर त्याच वर्षी भारतात झालेल्या विश्वचषक 2023 स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पुन्हा ऑस्ट्रेलियाकडून पराभूत होऊन उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले होते. विश्वचषक 2023च्या पराभवानंतर द्रविड भारतीय संघाचे प्रशिक्षकपद सोडणार होते, परंतु रोहित शर्माने त्यांना फोन करून प्रशिक्षकपदी कायम राहण्याची विनंती केली व द्रविड यांनीही प्रशिक्षकपदी कायम राहण्याचा निर्णय घेतला. याबाबत त्यांनी स्वतः खुलासा केला होता. T20 विश्वचषक 2024मध्ये भारतीय संघाला विश्वविजेता बनविणे ही राहुल द्रविड यांच्यासाठी शेवटची संधी होती, कारण विश्वचषकानंतर त्यांचा कार्यकाळ लगेचच संपणार होता. अशातच द्रविडला आपल्या शिलेदारांकडून उत्कृष्ट कामगिरी करून घेऊन देशाला विजेतेपद मिळवून देण्याची मोठी जबाबदारी होती. कर्णधार रोहित शर्मा व त्याच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण विश्वचषकामध्ये जबरदस्त कामगिरी केली व अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 7 धावांनी पराभूत करून T20 विश्वचषक 2024 आपल्या नावावर केला आणि एका भारतीय प्रशिक्षकाच्या प्रशिक्षणात ICC trophy जिंकण्याचा बहुमान भारतीय संघाने मिळवला. 2003 व 2007च्या विश्वचषक स्पर्धामध्ये खेळाडू म्हणून मिळालेले अपयश राहुल द्रविड यांच्यासाठी खूप वेदनादायी होतं, पण प्रशिक्षक म्हणून विश्वविजेता भारतीय संघाचा भाग असणे त्यांच्यासाठी खूप मोठं यश होतं.